एकच प्रश्न भाऊ बच्चूकडूंच्या भेटीसाठी आपण जात आहात आंदोलन कुठेतरी सोडवण्यासाठी जे आहे सरकारकडून प्रयत्न सुरू झाले काय सांगाल काय भूमिका असणार आहे कुठल्या मागण्या मान्य केल्या जाऊ शकतात मागच्या पाच दिवसापासनं मी माननीय बच्चूकडू यांच्या संपर्कात आहे आमच्या कलेक्टरच्या माध्यमातून मी त्यांच्याशी बोलतो आहे स्वतः कलेक्टर त्या ठिकाणी तीन दिवस झाले त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा शासनाशी समन्वय करता आहे मी समन्वय करतो आहे काल मी सर्व संपूर्ण प्रधान सचिव आणि संपूर्ण मंत्री जे जे त्या विभागाशी संबंधित आहे मान्य पंकजाताई माननीय मान्य भरत गोगावलेजी माननीय आमचे त्या ठिकाणी सर्व मंत्री जे जे संबंधित आहेत ते त्यांच्याशी बोलले आहेत आणि आज संजय राठोडजी त्या ठिकाणी जाणार होते मी आज त्यांना स्वतः जाणार आहे त्यांना विनंती करणार आहे की जे काही ॲक्शन टेकन रिपोर्ट आहे जो त्यांनी दिला आहे शासनानं त्यांना दिला आहे ज्या विषयावर त्यांच्या मागण्या आहेत त्यावर ॲक्शन टेकन रिपोर्ट जो मंत्र आहे तो आम्ही त्यांना दिला आहे काही मागण्या धोरणात्मक आहे त्याला थोडा मंत्रिमंडळासमोर जावं लागेल काही फायनान्शियल त्या ठिकाणी प्रोविजन्स करावे लागतील काही बाबी बजेटमध्ये आणावं लागतील त्याच्यानंतरच त्याचे निर्णय होणार आहे पण देशातली अहमदाबादची घटना बघता आणि एवढा मोठा आघात बघता देशावरचा मी त्यांना विनंती करणार आहे की किमान अशा काळामध्ये आपलं उपोषण मागे घ्यावं तर मला वाटतं ते माझं म्हणणं काँग्रेस धोरणात्मक बाबीवर संपेल असं मला असं वाटतं की त्यांनी थोडा देशातली परिस्थिती विचारात घेता आणि राज्य शासनाचा पुढाकार लक्षात घेता त्यांनी आंदोलन मागे घ्यावं अशी त्यांना मी विनंती करणार आहे संजय राठोड यांना परकावं लागलं ते गेले होते प्रतिष्ठानसाठी गेले होते आणि तिथे त्यांना परकावं लागलं त्यांच्या विरोधात ते संजय राठोड हाय हाय अशा प्रकारचे नारेसुद्धा तिथे कार्यकर्त्यां सतरा मागण्यांवर बच्चू ठाम आहे त्यामुळे कुठं असं आहे की जर मंत्री त्या ठिकाणी जात असतील आणि त्यांच्या निवेदनावर आमचं सरकार विचार करत असेल तर या पद्धतीचं मग कोण जाणार नाही तसं संजय राठोड गेल्यानंतर असं होत असेल मी स्वतः जातो आहे मी स्वतः यांची समजून काढणार आहे पण थोडा जरा हा जो त्यांच्या कार्यकर्त्याकडनं जे सुरू आहे त्यांना आमची विनंती आहे की शासनाचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे शासनाचं त्या ठिकाणी चर्चा केली पाहिजे या पद्धतीने त्यांना कोणी मंत्री गेला तर त्यांना या पद्धतीची वागणूक देऊ नये सर जो घटना होईल काँग्रेसने काय आहे की नाईक नाईक इसके ऊपर उन्होंने आरोप लगाया आहे केंद्र सरकार पूरी तरह से वहाँ पर फुल अपना जितना भी योगदान है जो भी सरकार की है वो पूरी कर रही है माननीय अमित भाई खुद वहाँ गए हैं प्रधानमंत्री जी गए हैं हमारे सारे सरकार के जितना भी जो करना चाहिए सरकार ने सरकार ने सारा किया है मुझे लगता है कि ये समय टीका टिप्पणियों का नहीं है ये समय जब पूरी इंक्वायरी होगी तब बात करने का समय है ये समय तो बहुत दुख वाला समय है ये समय में अपोजिशन ने इस समय पर सरकार को पूछने के बजाय ये दुख में जो परिवार है उस परिवार को कैसा हम संभालें इसके लिए बातें होनी चाहिए इसके लिए काम होना चाहिए पार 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 नाना पत्र, पत्र लिखा है जो आदिवासी इलेक्शन जो हुआ था विधानसभा में जिस तरह से घोटाले हुए बोले पर मैं आज इससे बात नहीं करूँगा Like, comment, and subscribe.